संदर्भात आपण लाईव्ह आलेलो आहे आणि आपण पहिले लवकर लाईव्ह जुडा. शक्तिपीठ महामार्ग जो आहे तर हा समृद्धी महामार्गाच्या यशानंतर महाराष्ट्रातील एक ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि या संदर्भात जी शासनाची बाजू आहे, शासनाची बाजू व शेतकऱ्यांची बाजू यामध्ये म्हणजे एका साईडला आपल्याला जे आहे तर शासनाचं आहे की मराठवाडा आणि विदर्भाच्या विकासामध्ये नवीन दिशा देणारा हा महामार्ग आहे. आणि जे आहे तर आपल्याला जे महाराष्ट्रामधील समृद्धी यशानंतर शासनाचं एक धोरण आहे, त्याचा शक्तिपीठ महामार्ग हा बनलाच पाहिजे. कारण ज्या वेळेला समृद्धीचं पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होतं तर त्याच वेळेला मित्रांनो शक्तिपीठ महामार्ग हा जो आहे तर या महामार्गासंदर्भात तिथेच घोषणा करण्यात आली होती की यानंतर शक्तिपीठ महामार्ग होईल. त्यानंतर लोकसभेचं जे आहे तर लोकसभेचं निवडणुका आल्या आणि त्या निवडणुकानंतर मग शक्तिपीठ महामार्ग जे आहे तर त्याला शेतकऱ्याचा विरोध होता. तर त्यावेळेला लोकसभेमध्ये जे आहे तर BJP आणि BJP प्रणित जे महायुतीचे उमेदवार होते तर त्यांना या परिसरामध्ये जे आहे तर ते निवडणुकीमध्ये कमी यश मिळालं. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेला आपण बघतो की या शक्तिपीठ महामार्गामुळं जो लोकसभेला मग त्यांच्या सीट्स पडल्या आणि त्यानंतर मग पुन्हा त्या ठिकाणी ती मोजणी थांबवण्यात आली होती. आणि आणखीन आता हे पावसाळी अधिवेशन चालू आहे तर त्या अधिवेशनामध्ये देखील आता मागील आठवड्यामध्येच आपण बघतो की शासन स्तरावर जे आहे तर ते MSRDC, मित्रांनो MSRDC आणि NHAI या दोन वेगवेगळे भाग आहेत. तर MSRDCचे जे संचालक आहेत आणि इतर जे म्हणजे महाराष्ट्र रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन तर या माध्यमातून जे आहे तर ते त्या ठिकाणी MSRDC through हा शक्तिपीठ महामार्ग बनवला जातो आहे आणि जो 800 किलोमीटरपेक्षाही मोठा असेल. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठं जे आहेत त्याला तो जोडणार आहे. वर्ध्यापासून जे आहे तर वर्धा पवनार तर तिकडं पत्रादेवीपर्यंत सिंधुदुर्ग जिल्हा आणि गोव्याच्या बॉर्डरवर पत्रादेवी जे आहे तर त्याचा शेवटचा स्पॉट असेल. तर अशा पद्धतीनं हा शक्तिपीठ महामार्ग तो बनतो आहे. परंतु अनेक ठिकाणी शक्तिपीठ महामार्गाला जे आहे एक जण लाईव्ह आहे तर आवाज येतो का नाही आपल्याला कमेंट करून सांगा. कारण या शक्तिपीठ महामार्गामुळं महाराष्ट्राला एक दिशा मिळेल का आणि याचं भविष्य कसं असेल तर ह्या सगळा याचा विरोधाभास म्हणजे ज्याच्या आहेरे आणि नाहिरे. जसं समृद्धीच्या वेळेसही नगर जिल्ह्यामध्ये दराच्या संदर्भात काही अडचणी आल्या होत्या आणि मग आता ह्या ज्या अडचणी येत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, शेतकरी व शेतकरी हितसंबंधी म्हणजे आज सत्तेमध्ये असणारे आणि सत्तेमध्ये नसणारे हे पाहतो आपण मित्रांनो, एक मिनिट ही खिडकी थोडी लावून घेतो, आपल्याला आवाज जो आहे तर तो क्लिअर येत नाही. एक मिनिट खिडकी लावून घेतो थोडी, बाहेरचा आवाज. तर या महामार्गामुळं मित्रांनो शक्तिपीठ महामार्ग जो आहे तर त्यामुळं खरोखरच महाराष्ट्राची दिशा बदलेल का, किंवा मग शेतकऱ्याचे प्रश्न जे आहेत तर ते शेतकऱ्याचे प्रश्न सुटू शकणार का? कारण जे पाहतो आपण या शक्तिपीठमध्ये जाणारी जी मित्रांनो शेती आहे तर आणि त्या शेतीमध्ये वेल डेव्हलप शेती आहे, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, आणि एकदा शेती गेल्यानंतर जसं मग त्यांचा प्रश्न येतो, कारण आज क्षेत्रफळ पाहतो आपण पूर्वीपेक्षा कमी राहिलेलं आहे. परंतु शासनाची एक बाजू आहे आणि शासनाने जसं मी मगाशी सांगितलं की मागील आठवड्यामध्येच जे आहे तर ते शक्तिपीठ महामार्गासंदर्भात एक टास्क समिती निर्माण केली आणि त्यांना जे आहे तर अधिग्रहणाचे आदेश देण्यात आले. परंतु जमीन देत असताना शेतकऱ्याचं नेमकं काय म्हणणं आहे आणि मग समतल दुसरा राष्ट्रीय महामार्ग असताना त्या शक्तिपीठ महामार्गाची खरोखरच शासनाला गरज आहे का? तर ह्या बाबी मित्रांनो महत्त्वाच्या आहेत, कारण हा महामार्ग बनत असताना जो आहे नागपूर ते आपला तुळजापूर हा 361 जो आहे मित्रांनो हायवे, तर ती हा हायवे आहे आणि हा असताना मग इतर ज्या बाबी आहेत तर त्या दुसऱ्या हायवेचा घाट नेमका कशासाठी घातला जातो. यामध्ये दोन बाजू आहेत. एका साईडला याचं समर्थन करणारे सांगतात की याचा विकास आणि विकासामध्ये शक्तिपीठ महामार्ग हा महत्त्वाचा असेल, हे आपल्या देवेंद्र फडणवीस आणि इतर जे आपले महायुतीचे घटक पक्ष आहेत त्यांचं धोरण आहे. अजितदादांनी देखील सांगितलं आपल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या भाषणामध्ये, जो शक्तिपीठ महामार्ग आहे त्याला त्याच्या म्हणजे जमिनीच्या अधिग्रहणासाठी शासनाने तो पैसा देखील दिलेला आहे. परंतु मग ही बाजू झाली शासनाची, शासनाला शक्तिपीठ करायचं आहे आणि मग आता या परिस्थितीमध्ये जे आहे तर शेतकऱ्याची बाजू नेमकी काय आहे, शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे ते देखील शासनाने ऐकून घेतलं पाहिजे. कारण यामध्ये दर ठरत असताना रेडी रेकनर दर हा महत्त्वाचा असतो आणि मागील बऱ्याच दिवसापासून तो जुन्या पद्धतीचा चालू आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये रेडी रेकनर दरानुसार शेतकऱ्यांना कितीपट ती अमाऊंट मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, तर बऱ्याच ठिकाणी पाहतो आपण की अनेक मोर्चे, आंदोलने याच्या समर्थनार्थही झालेले दिसतात आणि विरोधातही झालेले दिसतात. मग जे आता महायुती सरकार आहे तर त्यांचे आमदार खासदार याचं समर्थन करतात आणि महाविकास आघाडी जे एक युती आहे त्यामध्ये सेना असेल, राष्ट्रवादी असेल, आता दोन दोन सेना झाल्या, दोन दोन राष्ट्रवादी झाल्या, ह्या सगळ्यामध्ये हा सगळा गोंधळ चालू आहे. आणि जो MSRDC आहे, तर हे रोड मित्रांनो, हे महाराष्ट्र जसं आपलं एखादं महामंडळ आहे, ST महामंडळ, तसंच एक महाराष्ट्राचं मंडळ आहे. त्यांनी पहिला पुणे आणि मुंबई हा हायवे बनवला होता. त्यानंतर समृद्धी पण बनला. तर समृद्धी बनल्यानंतर मग MSRDCला हे नव्याने जे आहे शक्तिपीठ महामार्ग बनवण्याचं एक टार्गेट MSRDCला दिलेलं आहे, ज्याला पैसे पण दिलेले आहेत. परंतु नेमकी याच्यामध्ये मध्यस्थी होणं फार गरजेची आहे, कारण शेतकरी जे पाहतो आपण आज अनेक रित्या तो संकटात आहे. आता बच्चूभाऊ मित्रांनो चालू आहे ती यात्रा, तिचा आज महागाव तालुका यवतमाळ जिल्ह्यामध्ये तिचं सांगता होणार आहे. तर ह्या शेतकऱ्याला अनेक समस्या आहे. मग तो द्राक्ष बागायतदार असो, तिकडं ऊस आहे, तर विदर्भात कापूस आहे, तर ह्या सगळ्या समस्या आहे. आज म्हणजे पाहतो आपण की ते कापसाच्या वातीपासून बनणाऱ्या ज्या आपण इयरबड्स म्हणतो ते घेतो, तो मित्रांनो त्यामध्ये 5 ग्राम पण कापूस लागत नाही आणि 20 रुपये देतो आपण त्याला, 20-25 रुपये. तो ठरवण्याचा त्याला हक्क आहे इंडस्ट्रीवाल्याला. आणि आपलाच जे आज डाळ पाहतो आपण की 150 रुपये किलो आपल्याला घ्यावं लागते. तेल आपल्याला आज 140, 100 चांगल्या कंपनीच्या नावाखाली 200-200 रुपये लिटर, 180 रुपये, 250 रुपये लिटर आपण तेल घेतो आहे. आणि तेच सोयाबीनचा भाव जो आहे मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये मॅक्झिममरित्या सोयाबीनचं पीक शेतकरी घेत आहेत, विदर्भ, मराठवाडा, काही अंशी पश्चिम महाराष्ट्रामध्ये. आणि यामध्ये मग शेतकऱ्याचा जो वाली आहे, आणि आजकाल पाहतो आपण जे जंगली जनावर आहेत त्यापासूनही त्याला प्रोटेक्शन नाही आहे. म्हणजे आपलं आलेलं पीक, काल परवाचा आपण मागील 2-1 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ, मानोरा तालुक्यात आपला एक शेतकरी भुईमुगाच्या शेंगा घेऊन येतो आणि पाहता पाहता डोळ्यासमोर त्याच्या ते वाहून जातं. मग अशा वेळेला त्याला नंतर ती मदत केली जाते, परंतु नुकसान झाल्यानंतरच का? कारण लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील आपण मागचा व्हिडिओ बघितला, बैलजोडीची व्यवस्था नसल्यामुळं तो स्वतःला जुंपून घेतो आहे शेतकरी आजोबा, कारण लहान मुलाचा शिक्षणाचा खर्च करायचा आहे. तर मग या अशा परिस्थितीमध्ये जे आहे मित्रांनो, तर ह्या अशा अडचणी आपल्याला शेतकऱ्याच्या मागे अनेक संकट आहेत. द्राक्ष बागायतदार असो, ऊस बागायतदार असो, किंवा मग मागील 2 वर्षामध्ये सांगली सातारा या भागामध्ये आलेला पूर आहे. आणि आजकाल या नवीन डेव्हलपमेंटच्या माध्यमातून जी झाडं तोडल्या जात आहे, पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे, शेती मित्रांनो एकदा गेली की ती पुन्हा येत नाही. शासनाने शेतकरी आणि याच्या मध्यस्थी बाजू घ्यायला पाहिजे. आपल्याला नेमकं काय वाटतं? आणि आपण जर चॅनलला आपल्या नवीन बघत असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण मागील अनेक दिवसापासून हा टॉपिक आपला म्हणजे या शक्तिपीठ महामार्गासंदर्भात मी 100 व्हिडिओ बनवलेला आहे, 100 कंटेंट बनवलेला आहे, परंतु आता वेळ नसल्यामुळं काही दिवस बनवू शकलो नाही. तर म्हटलं आज लाईव्हच आपल्याशी चर्चा करावी.
जेणेकरून हा व्हिडिओ आपला होईल. तर अशा माध्यमातून मग शक्तिपीठ महामार्ग बनत असताना शासनाची काय बाजू आहे आणि शेतकऱ्याची काय बाजू आहे याच्यामध्ये मध्यस्थी मित्रांनो एक हे करून व्यवस्थित शेतकऱ्याचं देखील नुकसान होणार नाही व या माध्यमातून खरोखरच हा रोड गरजेचा आहे का आणि समतल रस्ता आहे ही शेतकऱ्याची बाजू आहे, मग दुसरा रस्ता कशाला, आणि या माध्यमातून मग आपला शक्तिपीठ महामार्ग जो आहे तर 3.5 शक्तिपीठांना हा जोडेल. वर्धा जिल्ह्यातील पवनारपासून तो सुरू होणार आहे. मग ज्यामध्ये माहूर आहे, कारंजा लाटचं दत्त मंदिर आहे, त्यानंतर औंढा नागनाथ आहे, नांदेडचं मंदिर आहे, परळी वैजनाथ आहे, त्यानंतर आपण पाहतो की तुळजापूरची तुळजा भवानी आहे, अक्कलकोट स्वामी समर्थ, या सगळ्या याला जोडणारा हा शक्तिपीठ महामार्ग आहे. 3.5 शक्तिपीठांना तो जोडणार आहे. तर या माध्यमातून शासनाची बाजू शासन मांडतो आहे, शेतकऱ्याची बाजू शेतकरी मांडतो आहे. एका साईडला समर्थनार्थही याच्या आपण पाहतो की समर्थनार्थही लोक आहेत आणि याच्या विरोधातही लोक आहेत. शेतकरी आणि शासन, समर्थन आणि विरोध, हा म्हणजे केवळ विरोधाला विरोध नसताना समर्थनार्थही समर्थन करणारे सांगतात की हा म्हणजे एक चांगला प्रोजेक्ट आहे, तो झाला पाहिजे. आणि मग शेतकऱ्याची बाजू, या दोघातली मध्यस्थी मित्रांनो होणं ही काळाची गरज आहे. कारण आज पाहतो आपण की शेती ही आणि शेतीमध्ये जे आपण तंत्रज्ञान वापरतो किंवा जो आपण खर्च आज करतो आहे तर तो खर्च आज निश्चितपणे वाढलेला आहे. म्हणजे उत्पादन आणि खर्च यामध्ये ताळमेळ आज बसताना दिसत नाही. आपण साधं पाहतो की 3600 रुपयापर्यंत सोयाबीनची बॅग आहे आणि बॅग घेताना आपल्याला 12,000 रुपये क्विंटलनी आपल्याला घ्यावं लागेल. आणि आपण पाहतो की फक्त काही जुन्या काळात जे DAPचं पोतं 450 रुपयाला होतं ते आज 1700-1700 2-2 हजार रुपयापर्यंत रासायनिक खताचा मित्रांनो भाव जो आहे तो वाढलेला आहे. या संदर्भात शेतीला येणाऱ्या अडचणी असंख्य आहेत. म्हणून अशा परिस्थितीमध्ये शेतीचा खर्च आज वाढलेला आहे आणि शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान व नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर तर होतोच आहे, परंतु या सगळ्यामध्ये मग आता शक्तिपीठ महामार्ग हा खरंच गरजेचा आहे का आणि शेतकऱ्याच्या नेमक्या काय समस्या आहेत त्या देखील शासनानं समजून घेतल्या पाहिजे आणि योग्य तो निर्णय शेतीविषयक जे दराचे काही प्रॉब्लेम असेल ते समजून घेऊन शेतकऱ्यांना शेती द्यायची का नाही, जर गरज नसेल तर या मार्गाचा आपल्याला काय वाटतं नेमकं व्हायला पाहिजे का, आणि हे आपण कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, असंच आपण आता 12 मिनिट झालेले आहे, भेटूया अशाच एखाद्या याच टॉपिकविषयी. तोपर्यंत धन्यवाद. आज आपण इथंच थांबूया.